तयारी ही पूर्ण झालेली आहे. जेवढी रक्कम सरकारला द्यायची होती तेवढी रक्कम आता सरकारपर्यंत ही जमा झालेली आहे. आता चेकवर सही पूर्ण होताच लाडक्या बहिणींना सतरा जिल्ह्यात पहिला टप्पा जाहीर होत आहे. आता कोणते सतरा जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पहिल्या टप्प्याचे पैसे येत आहेत ते सतरा जिल्ह्यांची नावे सांगणार आहे व काही बँकेमध्ये सर्वात आधी एप्रिल महिन्याचे पैसे येत आहेत त्या बँकांची नावे सांगणार आहे. जर तुमचे खाते त्या बँकेमध्ये असेल तर तुमच्यासाठी खुशखबर म्हणजे आता तुमच्या बँक खात्यात पैसे हे सर्वात आधी वर्ग केले जाणार आहेत. तर चला पाहूयात सविस्तर अपडेट. आता तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळणार ते पाहण्यासाठी दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. बरेच जण व्हिडिओ तर पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये. चॅनलला सबस्क्राईब केले की लाडकी बहीण योजनेची अपडेट सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला पाहूयात सविस्तर जी काय अपडेट आहे ती. अखेर आता महत्त्वाची बातमी म्हणजे आता राज्य सरकारकडून महत्त्वाकांक्षी निर्णय जारी करण्यात आलेला आहे. यामध्ये लाडक्या बहिणींना आता जे आहे ते एस एम एस येणार आहे. तुम्हाला कोणत्या क्षणी एस एम एस येतील त्यामध्ये तुम्हाला पैसे जे आहे ते मेसेज येतील. त्यामध्ये एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता एप्रिलचा असेल व मे महिन्याचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता असेल, म्हणजे दोन हप्ते मिळणार आहेत. मात्र एप्रिल व मे महिन्याचे दोन्ही हप्ते जर मिळवायचे असेल तर त्यासाठी आधी दोन कामे देखील करावी लागणार आहेत. अन्यथा जर तुम्ही ते काम जर केलं नाही तर तुम्हाला एप्रिलचा हप्ता मिळेल, मात्र मे महिन्याचा हप्ता एप्रिलच्या हप्त्यासोबत मिळणार नाहीये. मात्र काल बऱ्याच जणांनी ते काम केलेलं आहे. मी जे काम सांगितलं होतं आता ते मे महिन्याच्या हप्त्यासाठी देखील पात्र ठरलेले आहेत. त्यांना आता कोणत्याही क्षणी एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता आता येणार आहे. ते कोणते काम करायचे आहे व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. त्यासाठी दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला तर तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्यानंतर तुम्हाला गॅस सिलेंडरचे देखील पैसे कसे मिळवून घ्यायचे ते देखील सांगणार आहे व हे पैसे शंभर टक्के तुम्हाला मिळणारच आहेत. तर आता इकडे बघा लाडकी बहिणींनो, आता एस एम एस येणार आहेत. आता बँकेत जाण्याची तयारी ठेवा. आता एप्रिलचा दहावा हप्ता व मे महिन्याचा अकरावा हप्ता व त्यासोबत गॅस सिलेंडरचे पण हे पैसे राज्य सरकारकडून वर्ग केले जाणार आहेत. ही रक्कम छोटी मोठी रक्कम नाहीये, खूप मोठी रक्कम आता तुमच्या बँक खात्यात सरकारकडून येणार आहे. कारण आता हा निर्णय सरकारने पंधरा मिनिटापूर्वीच आता जारी केलेला आहे. पंधरा मिनिटापूर्वी एक महत्त्वाची बातमी दिलेली आहे. दोन कामे लवकरात लवकर करायची आहेत. कारण आता पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे मे महिन्याचा हप्ता आता मिळवण्यासाठी एप्रिलचा तर मिळणारच आहे, मात्र त्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी एक काम करा म्हणून सरकारनं सांगितलं आहे. त्यानंतर दुसरं काम सांगितलं आहे की गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी करा. आता गॅस सिलेंडरचे पैसे मिळण्यासाठी कोणती अट नाही, काही नाही. आता कोणीही जे आहे ते अर्ज करा व लगेच पैसे मिळवा. मात्र त्यासाठी काय करायचं ते छोटंसं काम तुम्हाला सांगणार आहे. ते काम तुम्ही मोबाईलवरतीच करू शकता, दोन मिनिटाच्या आत होऊन जातं. ते काम केलं तर मे महिन्याचा हप्ता भेटेल व गॅस सिलेंडरचे देखील पैसे येऊन जातील. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं तुम्हाला काम करायचं आहे, तुमचा मोठा फायदा होणार आहे. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगत चला. तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळणार आपण सांगूयात. पुढे बघू शकता आता अखेर आता वाटपासाठी मंजुरी मिळाली. आता कोणत्याही क्षणी आता डीबीटी प्रक्रिया सुरू होत आहे. डीबीटी प्रक्रिया म्हणजे आता डीबीटी प्रक्रिया पूर्ण होताच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे येत असतात. तिकडून जसे पैसे पाठवण्यात येतील तसे डीबीटीच्या माध्यमामुळे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात काही तासामध्ये नाही तर फक्त मिनिटामध्ये पैसे येतात. म्हणजे तिकडून पाठवले की दहा ते पंधरा मिनिटाच्या आत तुमच्या बँक खात्यात पैसे येऊन जातील. आज सतरा जिल्हे ही निवडलेले आहेत. म्हणजे आता सरकारने ही सतरा जिल्हे निवडलेले आहेत. या ठिकाणी कोणत्याही क्षणी पैसे आता वाटप केले जाणार आहेत. म्हणजे आता सतरा जिल्हे कोणते आहेत सरकारनं सांगितलं आहे. या जिल्ह्यामध्ये आता पैसे येत आहेत. आता तुमचा जर यामध्ये जिल्हा असेल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. आता त्या जिल्ह्यांची नावे मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आता या सतरा जिल्ह्यात चांगली रक्कम मिळणार देखील आहे. पहिला टप्पा या सतरा जिल्ह्यामध्ये वितरित केला जाणार आहे. त्यानंतर लगेच पैसे वाटपाला तर आता मंजुरी पाहायला मिळत आहे. डीबीटी प्रक्रिया ही सुरू केलेली आहे. तीन याद्या आता जाहीर केलेल्या आहेत. म्हणजे आता सरकारकडून तीन याद्या जाहीर झालेल्या आहेत. त्या तीन याद्यामध्ये पहिली यादीत जी रक्कम असेल ती आहे तीन हजार रुपये, दुसऱ्या यादीत एक हजार पाचशे रुपयाची रक्कम आहे व तिसऱ्या यादीमध्ये फक्त पाचशे रुपयेच लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. जर तुमचं नाव पहिल्या यादीत आले तर तुम्हाला तीन हजार रुपये हे आता एप्रिल महिन्यात मिळून जातील, किंवा दुसरी एक यादी आहे त्यामध्ये जर सरकारने तुमचं नाव घेतलं तुम्हाला फक्त एक हजार पाचशेच एप्रिल महिन्यात मिळणार आहेत. अजून एक तिसरी यादी आहे त्यामध्ये पाचशे रुपये सरकार देणार आहे. त्या पाचशे रुपयांची यादी आहे त्यामध्ये जर तुमचं नाव सरकारने घेतलं तर तुम्हाला फक्त पाचशे रुपयेच मिळतील. मात्र पहिल्या यादीत जास्त रक्कम आहे. पहिल्या यादीत कसं नाव आणायचं, जर तुमचं नाव सरकारने पहिल्या यादीमध्ये घेतलं तर तुम्हाला तीन हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. आता पहिल्या यादीत नाव आणण्यासाठी काय करायचं ते पुढे सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला तीन याद्यापैकी पहिल्या यादीत नाव जर आलं तर तीन हजार रुपये मिळतील, किंवा दुसऱ्या यादीत नाव आलं तर फक्त एक हजार पाचशे रुपयेच व तिसऱ्या यादीत आता पाचशे रुपयेच काही बहिणींना तर सरकार देणार आहे. मात्र काही चूक करू नका, अन्यथा तिसऱ्या यादीत तुमचं नाव येईल व तुम्हाला तीन हजार रुपये मिळण्याऐवजी फक्त पाचशे रुपयेच हप्ता मिळू शकतो. त्यामुळे लक्ष देऊन व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. तर आता तुम्हाला हे पण सांगून टाकतो की तीन हजार रुपयांच्या यादीत नाव कसं आणायचं, जेणेकरून तीन हजार रुपयांच्या यादीत जर नाव आलं तर एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे पैसे मिळून जातील, त्यामुळे चांगला लाभ हा मिळू शकतो. आता ते पण पुढे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा खूप मोठा फायदा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याने होणार आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होण्यासाठी पहिल्या टप्प्यातील जिल्हे आता सरकारने जाहीर केलेले आहेत. यामध्ये जिल्ह्याची नावे सरकारने दिलेली असून आता पात्र जिल्ह्यांची माहिती आपल्याकडे आलेली आहे. तर पहिला जिल्हा हा पुणे जिल्हा ठरत आहे. पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी एप्रिलचे एक हजार पाचशे रुपयाची काय रक्कम आहे, त्यानंतर मे महिन्याचे एक हजार पाचशे रुपये हे आता मे पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मिळणार आहे. त्यानंतर आता याला जर आपण टोटल केलं तर हे बघा तीन हजार रुपये होतात. आता हे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात सरकारकडून वर्ग केले जाणार आहेत. ही तीन हजार रुपयांची रक्कम तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. यामुळे आता तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो, तुम्हाला चांगली खुशखबर मिळू शकते. ही एक तुमच्यासाठी आनंदाचीच बातमी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. त्यानंतर जर पाहायला गेलं तर आता गॅस सिलेंडरचे देखील पैसे मिळणार आहेत. मात्र गॅस सिलेंडरचे पैसे सरकार सर्व सर्वच बहिणींना देणार आहे, सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पोहोच करणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला जर गॅस सिलेंडरचे पैसे पाहिजे असतील तर एक काम करा, आता सणानिमित्त सरकार सर्वांना गॅस सिलेंडरचे पैसे देणार आहेत. एक छोटंसं काम आहे, ते जर काम तुम्ही पूर्ण केलं तर तुम्हाला शंभर टक्के मी गॅरंटी देऊन सांगतो गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मे महिन्याचा देखील हप्ता शंभर टक्के एप्रिलच्या हप्त्यासोबत आता मिळून जाणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल ज्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिले होते ते आता तीन हजार रुपयांच्या रकमेसाठी पात्र ठरलेले आहेत, त्यांचं नाव पहिल्या यादीमध्ये आलेलं आहे. आता तुमचं नाव पहिल्या यादीत येण्यासाठी काय करायचं ते सांगतो. पहिल्या यादीत जर आलं तर तीन हजार रुपयाची रक्कम मिळेल, त्यानंतर आठशे तीस रुपयांचा देखील हप्ता मिळून जाईल. तर आता जिल्ह्याची नावे सांगत आहे, आधी जिल्हे आपण पाहूयात. आता पहिला जिल्हा झाला पुणे. पुणे जिल्ह्यात देखील चांगली रक्कम मिळणार आहे. पुढचा जिल्हा कोणता आहे की त्या ठिकाणी पैसे वाटप होणार आहे, तर इकडे बघा आता पुढील क्रमांकाचा जिल्हा पुण्याच्या शेजारचाच आहे नगर, म्हणजे अहिल्यादेवी नगर जिल्ह्याचा जर विचार केला तर अहिल्यादेवी नगर जिल्ह्यामध्ये आता चांगली रक्कम ही वाटप केली जाणार असून अहिल्यादेवी नगर जिल्ह्यामध्ये एप्रिल महिन्याचे एक हजार पाचशे रुपये जे वाटप करायचे होते त्याची तयारी ही पूर्ण झालेली आहे. इकडे लक्ष देऊन बघा, लिहून सुद्धा तुम्हाला दाखवत आहे जेणेकरून व्हिडिओ व्यवस्थितपणे समजेल. आता फक्त स्क्रीनकडे लक्ष द्या. आता हे जे एक हजार पाचशे रुपये वाटप करायचे होते ह्याची तयारी सरकारने पूर्ण केलेली आहे. त्यानंतर आता जे मे महिन्याचे एक हजार पाचशे आहेत, आता मे महिन्याचे एक हजार पाचशे आहेत याची पण तयारी सरकारने ही पूर्ण केलेली आहे, याची पण तयारी ही पूर्ण झालेली आहे. आता एवढी तयारी पूर्ण झाली म्हटल्यावर किती रक्कम येणार, तीन हजार रुपये रक्कम ही अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात ही आता वर्ग केली जाणार आहे. लाडक्या बहिणींनाही आता वाटप केले जाणार आहे. आता तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगत चला. आता जर तुम्ही या जिल्ह्यामध्ये राहत असाल तर चांगली खुशखबर आहे, तीन हजार रुपयांचा हप्ता शंभर टक्के येणार आहे. मात्र मे महिन्याच्या हप्त्यासाठी तात्कालिक काम करा म्हणून सरकारने माहिती दिलेली आहे. ते कोणतं काम करायचं ते पुढे पाहणार आहोत, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता इकडे बघू शकता, आता हा तर लाभ तुम्हाला मिळणारच आहे, ही तर रक्कम आता तुम्हाला मिळणार आहे तीन हजार रुपये अहिल्यादेवी नगर जिल्ह्यात मिळणार आहे. आता एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये, ही जी गॅस सिलेंडरची आठशे तीस रुपयाची रक्कम आहे ही रक्कम देखील आता अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. थेट रक्कम ही आता बँक खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. यामुळे चांगला दिलासा मिळू शकतो. चांगली खुशखबर ही लाडक्या बहिणीसाठी आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. आता चांगले पैसे वाटप केले जाणार आहेत. आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता अजून मिळणार आहे, अजून पुढच्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच आता सहा बँकामध्ये सर्वात अगोदर हप्ता येत आहे. जर त्या बँकेमध्ये तुमचं खातं असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे हे सर्वात आधी मिळणार आहे. तुम्ही काळजीच करू नका. आता कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येईल, आता ते बँकांची नावे सांगणार आहेत. जर त्यामध्ये तुमचं खातं असेल तर आता तुम्हाला चांगली खुशखबर मिळणार आहे. तर चला पाहूयात आता पुढील बातमी. तर बघू शकता आता सतरा जिल्हे निवडलेले आहेत. आता तीन जिल्हे आपण दोन जिल्हे सांगितलेले आहेत, अजून पुढचे जिल्हे सांगणार आहोत. त्यासोबत एक खुशखबर म्हणजे लाडकी बहीण योजनेची प्रतीक्षा तर संपलेली आहे. जिल्ह्यांच्या यादी जाहीर झालेल्या आहेत. आता पहिल्या टप्प्यामध्ये सतरा जिल्हे तर पाहायला मिळत आहेत. मात्र त्यातली त्यात इकडे बघू शकता पहिल्यांदा काय मिळणार एक हजार पाचशे रुपये, त्यानंतर प्लस एक हजार पाचशे रुपये, अजून प्लस आठशे तीस रुपये. म्हणजे आता हे एक हजार पाचशे पहिले एप्रिल महिन्याचे, दुसरे एक हजार पाचशे मे महिन्याचे सोबत येणार आहेत व तिसरे आठशे तीस रुपये म्हणजे गॅस सिलेंडरचे ही पैसे आता तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. ही टोटल रक्कम जर केली तर तीन हजार आठशे तीस रुपये ही एवढी रक्कम तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाणार आहे. तीन हजार आठशे तीस रुपये हे तुमच्या थेट बँक खात्यात कोणत्या प्रक्रियेने येणार आहेत तर डीबीटीच्या माध्यमातून आता वर्ग केले जाणार आहेत. डीबीटी माध्यमातून तुमच्या थेट बँक खात्यात आता दिले जाणार आहेत. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो. तुमच्यासाठी चांगली खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाहीये. काळजी करू नका, कोणत्या क्षणी तुम्हाला मेसेज येऊन जातील. तसेच इकडे आता पुढे बघू शकता, सोबतच सर्वात आधी दोन बँकेत हे पैसे येत आहेत. आता सोबतच सर्वात आधी दोन बँकेत कोणत्या क्षणी पैसे जमा होतील, तुम्ही पैसे काढण्यासाठी मेसेज येताच जाऊ शकता. आता तुम्हाला मेसेज येतील, त्यामध्ये एप्रिल महिन्याचा मेसेज येईल, त्यानंतर मे महिन्याचा मेसेज येईल. आता कोणत्या बँक आहेत तुम्हाला सांगतो, ती जर तुमचं त्या बँकेत खातं असेल तर लगेच ओळखून जा की आपल्याला पैसे आले आहेत म्हणून. आता जर तुमच्या या दोन बँकेमध्ये अकाउंट असेल तर सर्वात आधी तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. सर्वात आधी ही रक्कम तुमच्या बँकेत आता जमा केली जाणार आहे. त्यानंतर राज्य सरकारची एक महत्त्वाची माहिती आलेली असून दोन कामे केली तरच हप्त्याचे पैसे हे सर्वात आधी मिळून जातील. आता दोन कामे केली तरच तुम्हाला चोवीस तासानंतर कोणत्या क्षणी सर्वात आधी पैसे येणार आहेत. एप्रिलचे पैसे, मे महिन्याचे पैसे व गॅस सिलेंडरचे पैसे. ते कोणतं काम आहे तुम्हाला लगेच सांगतो, ते काम आताच करून घ्या. मोबाईलवरती ते काम होऊन जातं, ते पूर्ण झाल्यानंतर लगेच पैसे येतील. तर इकडे बघा, सर्वात आधी हे काम करण्यासाठी एक आधार कार्ड जे असतं हे आधार कार्ड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता हे आधार कार्ड आहे का नाही कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर तुमच्याकडे एक सिम कार्ड असणं गरजेचं आहे. सिम कार्ड जर असेल तर तुमच्यासाठी खुशखबरच आहे. आता हे दोन्ही असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जो तुमचं आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे, म्हणजे संलग्न करायचं आहे. हे जर तुम्ही लिंक केलं तर तुमची चिंता संपली, तुमची प्रतीक्षा संपली. आता थेट तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे वाटप केले जाणार आहेत. आता तुम्हाला आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक केलं तर एप्रिलचा हप्ता तर मिळणारच आहे, मात्र त्यासोबत मे महिन्याचे देखील पैसे येऊन जातील. काळजी नसावी. आधार कार्डशी मोबाईल नंबर हे तात्काळ जेवढं होईल तेवढं लवकर लिंक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला चांगला फायदा होईल. जी काय रक्कम असेल ती तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जाईल, त्यामुळे तुमची प्रतीक्षा आता संपणार आहे. तर चला पाहूयात अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे सर्वात आधी येतील. तर आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघा. गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळवण्यासाठी एक महत्त्वाचं काम करायचं आहे ते सांगणार आहे. आता पुढचे जिल्हे कोणते आहेत ते तुम्हाला सांगतो, त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. आता लाडक्या बहिणींनो इकडे बघू शकता, पुढील जिल्हा हा बुलढाणा आहे. जर तुम्ही या जिल्ह्यामध्ये राहत असाल तर बुलढाणा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता जर विचार केला तर चांगली रक्कम ही वर्ग केली जाणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एप्रिलचे एक हजार पाचशे रुपये वाटप करण्यासाठी जेवढी रक्कम लागणार होती ती रक्कम आता तयार झालेली आहे, रेडी झालेली आहे. आता चेकवर सही देखील झालेली आहे. आता डीबीटी प्रक्रिया बुलढाणा जिल्ह्यात सुरू केलेली असून कोणत्या क्षणी मेसेज येतील त्यामध्ये एप्रिल महिन्याची एक हजार पाचशे रुपयाची रक्कम, मे महिन्याची एक हजार पाचशे रुपयाची रक्कम अशी रक्कम तुम्हाला वाटप करण्याचा निर्णय सरकारकडून जारी होणार आहे. यामुळे तुम्हाला आता चांगला दिलासा मिळू शकतो, तुम्हाला चांगली खुशखबर मिळू शकते. ही एक आनंदाची बातमी लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी आहे. तर इकडे बघा, आता.
हे एक हजार पाचशे प्लस हे तीन हजार रुपये बुलढाणा जिल्ह्यात येत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील महिलांना चांगला दिलासा मिळणार आहे. एक लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता हे पैसे वाटप केले जाणार आहेत. तर काही लाडक्या बहिणींना सरकार पाच हजार रुपये देणार आहे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर. आता ते पाच हजार मिळवण्यासाठी एक काम करून घ्या. आता ते काम तुम्हाला सांगतो, ही नवीन योजना आणलेली आहे. हे काम जर तुम्ही आता पूर्ण केलं, हे काम जर तुमचं पूर्ण झालं तर काळजी नसावी, तुम्हाला हे पाच हजार रुपये मिळून जातील. त्यासाठी काय करायचं आहे ते व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे, व्हिडिओच्या एकदम शेवटला सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर आता त्यापूर्वी अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे महिलांच्या बँक खात्यात वाटप केले जाणार आहे. तर इकडे बघा, आता पुढील क्रमांकाचा जिल्हा सातारा. जर तुम्ही या सातारा जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला देखील प्रतीक्षा करायची गरज नाही. या ठिकाणी एक दीड लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याचे पैसे हे वर्ग होत आहेत. होय, आता दीड लाखांपेक्षा अधिक महिलांच्या बँक खात्यात एप्रिल महिन्याचे पैसे व मे महिन्याचा जो हप्ता आहे तो हप्ता आता वर्ग केला जाणार आहे. मे महिन्याची रक्कम आता बऱ्यापैकी वाटप ही तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून केली जाणार आहे. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो. आता जर विचार केला तर सातारा जिल्ह्यात ही चांगली रक्कम मिळणार आहे. आता एक हजार पाचशे मे महिन्याचे मिळणारच, त्यासोबत एप्रिलचे तर आता वाटपच होत आहेत. हे एक हजार पाचशेला प्लस केलं तर तीन हजार रुपये होतात. मात्र आता यामध्ये जर आपण आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे ॲड केलं तर इकडे बघा, हे तीन हजार आठशे तीस रुपये होतात. एवढी रक्कम ही लाडक्या बहिणींना मिळणार आहे. मात्र गॅस सिलेंडरचा लाभ तुम्हाला मिळत नसेल तर नाही म्हणून सांगा. त्यासाठी काय करायचे आता तुम्हाला सांगत आहे, हे काम मोबाईलवरती करून घ्या. गॅस सिलेंडरची रक्कम सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात येऊन जाणार आहे. तर इकडे बघा, आता एक काम करायचं आहे सर्वात आधी, ते काम केलं तर एप्रिलच्या हप्त्यासोबत मेचे पैसे आता सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. तुम्हाला पुन्हा मे महिन्यामध्ये काय वाट बघत बसण्याची गरज पडणार नाही. मे महिन्याचा हप्ता कधी येणार, आज येणार की उद्या येणार. त्यामुळे एक काम लगेच करून घ्या, जेणेकरून मे महिन्याची जी काय रक्कम असेल ती तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाईल. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे. तर आता हे काम कोणतं आहे तुम्हाला सांगणार आहे. तर इकडे बघू शकता, आता महत्त्वाचं काम म्हणजे सर्वात आधी तुम्हाला सर्वात आधी आपलं सर्व काही चेक करायचं आहे, व्यवस्थित आहे का नाही, तसेच के वाय सी केलेले आहे का नाही ते चेक करायचं आहे. जर तुमची के वाय सी जर राहिली असेल त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत नसतील तर के वाय सी सर्वात आधी करून घ्या. ही के वाय सी केल्यानंतर तुम्हाला आता एप्रिलचा हप्ता तर मिळणारच. इकडे बघा, एप्रिलचा हप्ता मिळेल, त्यासोबत मे महिन्याचे देखील हे पैसे जे आहेत ते तुम्हाला मिळून जातील. त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची गरज पडणार नाहीये, कसलीही काळजी करण्याची गरज पडणार नाहीये. त्यामुळे तुमच्यासाठी ही खुशखबर म्हटलं तरी हरकत नाही. आता हा दिलासा आहे. तसेच इकडे सर्व काही रक्कम आता लाडक्या बहिणींना मिळून जाईल. जी काही रक्कम असेल ते पैसे आता वाटप केले जाणार आहेत. आता पुढचे जिल्हे सांगत आहे. तसेच इकडे बघा, आता पुढील जिल्हा आहे तो म्हणजे इकडे धाराशिव जिल्हा. जर तुम्ही या जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जिल्हे सांगत आहे. धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे आता तुम्हाला जे आहे ती चांगली खुशखबर म्हणजे एप्रिल मे महिन्याचे पैसे मिळणार, त्यासोबत आठशे तीस रुपये देखील मिळणार आहेत. ही एक चांगली रक्कम येत आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे अकोला. अकोलामध्ये जर तुम्ही राहत असाल तर अकोला या ठिकाणच्या लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एक लाखांपेक्षा अधिक महिलांना जे आहे ते पाच हजार रुपये एक पाच हजार रुपये एक मिळणार आहेत. एप्रिलच्या हप्त्याचे मे महिन्याचे तीन हजार रुपये एक मिळणार आहेत. अशी ही मोठी रक्कम देखील आता अकोला जिल्ह्यात देखील वाटप केली जाणार आहे. यामुळे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळू शकतो. तर लाडक्या बहिणींनो, अशाच महत्त्वाकांक्षी अपडेटसाठी सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. अजून कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता वाटप होत आहे त्या जिल्ह्याबाबतचा व्हिडिओ थोड्याच वेळात चॅनलवरती येणार आहे. त्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकणे गरजेचे आहे. धन्यवाद.